सह्याद्री करिअर अकॅडमी. पत्ता: दुसरा मजला, कांचन ट्रेड सेंटर, जाणता राजा रोड, आमदार निवास, संगमनेर. तसेच ॲक्सिस बँकेच्या शेजारी, शिवाजीनगर, संगमनेर, जिल्हा अहमदनगर. मोबाईल क्रमांक 9175416791 आणि 9518736726. चालू वर्षात पोलीस दलात निवड झालेले सह्याद्रीचे यशवंत वैभव रहाणे, अभिषेक राऊत, ओंकार सहाणे, भावेश जाधव, ऋषिकेश सदगीर, सत्यम राजपूत, मोहन भांगरे, संतोष गडगे, विकी विचू, रामलाल चव्हाण, प्रतीक साबळे, गोकुळ नवघरे, मच्छिंद्र शिंदे, शुभांगी कर्डक, तुषार डोंगरे, संदीप सदगीर, अक्षय गुंजाळ, तेजस सूर्यवंशी, अक्षय वैराळ, ऋषी दातखिळे, अन्सार शोयब, ज्योती बुळे, स्मिता आमले, अमोल कलवर, शहाजी रेवगडे, गणेश भडांगे, गौरव मोरे, मेजर संजय येवले, गौरव देवरे, राम कोळी, कृष्णा कापसे, सुमित रखटे, श्याम राजपूत, वैभव ढोकरे, किशोर मेंगाळ, विजय कामटकर, विक्रम शिंदे, गणेश दाभाडे, प्रज्ञा हाडवळे, रोहन गोतके, प्रणय वाढवणे, अभिषेक गाडगे, स्वप्नील नवाली, मनोज शिंदे, ज्ञानेश्वर राजपूत, रुपेश मस्करे, चैतन्य साबळे, प्रतीक्षा डोळझाके, पराग साळवे, अर्चना पानसरे, ललित माळी, अमोल राजपूत, कांचन पडवळ आणि अक्षय वैराळ या सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.